नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक 13 पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण हे प्रश्नसंच का पाहतोय तर 2024 मध्ये होणाऱ्या MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क यांच्या पूर्व परीक्षांसाठी. या सिरीजमध्ये आपण MPSC त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये इतर स्पर्धा परीक्षा संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी सर्व विषयांचा सिलेबस कव्हर करण्यासाठी ही सिरीज सुरू केली आहे. या सिरीजच्या माध्यमातून आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, आजचा या सिरीजमधील प्रश्नसंच क्रमांक 13 आहे. यामध्ये आपण ब्रिटिश काळातील महत्त्वाचे कायदे पाहणार आहोत, ज्यामध्ये आहेत फॅक्टरी कायदे आणि इतर काही महत्त्वाचे कायदे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा. तसेच यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 241, ब्रिटिश संसदेच्या खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार ब्रिटिश मंत्रिमंडळाच्या सदस्याची भारतासाठी राज्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, राज्य सचिव हे पद 1858च्या भारत सरकार कायद्यान्वये तयार करण्यात आलं होतं. मित्रांनो, हा जो व्यक्ती असायचा तो ब्रिटिश मंत्रिमंडळाचा सदस्य असायचा आणि भारतामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व करायचा. त्याचबरोबर भारतामध्ये राज्य सचिव या पदावर तो कार्यरत असायचा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, 1858चा भारत सरकार कायदा. मित्रांनो, हा भारत सरकार कायदा कोणाच्या कारकिर्दीत आला? तर मित्रांनो, हा कायदा लॉर्ड कॅनिंगच्या कारकिर्दीत आला होता, जो सुरुवातीला भारताचा गव्हर्नर जनरल होता आणि त्यानंतर 1858 नंतर या कायद्यानुसारच तो भारताचा पहिला व्हॉइसरॉय बनला होता. प्रश्न क्रमांक 242, ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? मित्रांनो, ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की 1858ला काय झालं होतं? राणीचा जाहीरनामा आलेला होता आणि भारत सरकार अधिनियम 1858 आला होता. या कायद्यान्वये काय करण्यात आलं होतं? तर ईस्ट इंडिया कंपनीकडून संपूर्ण कारभार हा ब्रिटिश क्राऊनकडे सोपवण्यात आला होता. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. मित्रांनो, प्रश्न रिपीट का करतोय? कारण या ठिकाणी प्रश्न कोणत्याही प्रकारे विचारले जाऊ शकतात, त्यामुळे पूर्ण माहिती मिळावी म्हणून प्रश्न रिपीट केले जातात. प्रश्न क्रमांक 243, भारताच्या ब्रिटिश सरकारने कोणत्या कायद्याने भारतीय परिषद रद्द केली? मित्रांनो, भारतीय परिषद कोणत्या कायद्याने सुरू करण्यात आली हे आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही मागचे व्हिडिओ व्यवस्थित पाहिले असतील तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगायचं आहे. तर मित्रांनो, 1833ला काय करण्यात आलं? तर या परिषदेमध्ये म्हणजे गव्हर्नर जनरलच्या परिषदेमध्ये किती सदस्य करण्यात आले? तर 5 सदस्य करण्यात आले. आणि यानंतर 1853ला काय करण्यात आलं? तर 1853च्या सनदी कायद्यानुसार जे गव्हर्नर जनरलची जी परिषद होती ती केंद्रीय विधान परिषद म्हणून ओळखली जाऊ लागली आणि हिने काय केलं, मिनी संसद म्हणून काम सुरू केलं होतं. तर मित्रांनो, या कायद्यान्वये काय करण्यात आलं तर गव्हर्नर जनरलची कार्यकारी आणि विधिमंडळ कार्य वेगळी करण्यात आली. म्हणजे या ठिकाणी काय झालं तर प्रांतिक आणि केंद्रीय अशा दोन विधान परिषदा निर्माण झाल्या आणि मित्रांनो यावेळी द्विगृही शासन निर्माण झालं होतं. परंतु नंतर 1935चा भारत सरकार कायदा करण्यात आला आणि या कायद्यान्वये संघराज्य व्यवस्था स्वीकारण्यात आली आणि यावेळी भारतीय परिषद रद्द करण्यात आली आणि यावेळी काय झालं तर या कायद्यान्वये प्रांतीय स्वायत्तता आणण्यात आली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, 1935चा भारत सरकार कायदा. प्रश्न क्रमांक 244, 18 जुलै 1947 रोजी ब्रिटिश संसदेने कोणता कायदा मंजूर केला? मित्रांनो, तारीख पहा 18 जुलै 1947. तर यावेळी काय झालं होतं, 3 जून 1947ला माउंट बॅटन प्लॅन मांडण्यात आला होता. त्यानंतर त्याला 5 जुलैला ब्रिटिश संसदेनं मान्यता दिली होती आणि त्यानंतर पुढे 18 जुलैला इंग्लंडच्या म्हणजे ब्रिटनच्या क्राऊनने म्हणजे शाही घराण्यानं त्याला परवानगी दिली. म्हणजे या ठिकाणी हा कायदा पूर्णपणे मंजूर झाला 18 जुलैला. कोणता कायदा मंजूर झाला? माउंट बॅटन प्लॅनचा. तर मित्रांनो, या कायद्यान्वये काय झालं होतं तर भारत स्वतंत्र झाला होता. माउंट बॅटन प्लॅननुसार भारत स्वतंत्र झाला होता. म्हणजे पर्याय क्रमांक 4 फक्त ब हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 245, 1919 मध्ये ब्रिटिश सरकारने पारित केलेल्या रौलट कायद्याबद्दल काय सत्य आहे? मित्रांनो, रौलट कायदा याला आपण काळा कायदा म्हणून ओळखतो, बरोबर आहे. हा कायदा राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी सुरू केला होता. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. राजकीय कैद्यांना दोषसिद्धीशिवाय 2 वर्ष तुरुंगात ठेवण्याचा अधिकार या कायदा सरकारला मिळाला होता. तर मित्रांनो, ही तिन्ही विधानं बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 वरील सर्व हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 246, भारत संरक्षण अधिनियम 1915 खालीलपैकी कोणत्या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत लागू करण्यात आला? मित्रांनो, वर्ष पहा 1915 आहे. भारत संरक्षण अधिनियम 1915 म्हणजेच डिफेन्स ऑफ इंडिया ॲक्ट 1915 हा 1915ला लागू करण्यात आला होता. तर मित्रांनो, यावेळी भारताचा गव्हर्नर जनरल म्हणजे व्हॉइसरॉय कोण होतं? तर मित्रांनो, 1910 ते 1916 या कालावधीमध्ये लॉर्ड हार्डिंग दुसरा हा भारताचा गव्हर्नर जनरल होता. म्हणजे पर्याय क्रमांक 2 लॉर्ड हार्डिंग्स हे आपलं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हा एक आपत्कालीन फौजदारी अधिनियम होता. त्याचबरोबर याचं उद्दिष्ट काय होतं तर 1915ला जी गदर चळवळ सुरू झाली होती ती गदर चळवळ दडपून टाकणे हे या भारत संरक्षण अधिनियमाचं एक उद्दिष्ट होतं. त्यानंतर मित्रांनो, पुन्हा पुढे 1939ला दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये भारताचा संरक्षण कायदा म्हणून पुन्हा लागू करण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक 247, प्रांतीय स्वायत्तता लागू करण्यासाठी भारताच्या ब्रिटिश सरकारने कोणता कायदा पारित केला? मित्रांनो, प्रांतीय स्वायत्तता लक्षात ठेवा, प्रांतीय स्वायत्तता म्हणजे संघराज्य व्यवस्था आली आणि संघराज्य व्यवस्थेसंबंधी कोणता कायदा होता तर 1935चा भारत सरकार कायदा. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. मित्रांनो, यासंबंधी प्रश्न आपण रिपीट का करतोय, कारण प्रश्न कोणत्याही प्रकारे विचारले जातात आणि आपल्या हाताखालून ते प्रश्न जावेत म्हणून या प्रकारे प्रश्न रिपीट केले जात आहेत, कारण कायदा तोच आहे परंतु प्रश्न वेगळ्या प्रकारे विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, काय करण्यात आलं 1935च्या कायद्यानं द्विशासन पद्धती नष्ट केली आणि प्रांतीय स्वायत्तता आणली. तर याच कायद्यान्वये 3 सूची बनवण्यात आल्या होत्या, संघसूची, प्रांतीय सूची आणि समवर्ती सूची. आणि उरलेले अधिकार होते ते कोणाकडे होते तर व्हॉइसरॉयकडे, होते. याबद्दल देखील प्रश्न असतील. प्रश्न क्रमांक 248, 1929 मध्ये 14 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुली आणि 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांचा विवाह प्रतिबंधित करणारा कोणता कायदा संमत करण्यात आला? मित्रांनो, 1929 लक्षात ठेवा, त्यावेळी कोण व्हॉइसरॉय होता? 1929ला लॉर्ड आयर्विन हा व्हॉइसरॉय होता. तर मित्रांनो, याला बालविवाह प्रतिबंधक कायदा किंवा शारदा कायदा असं देखील म्हटलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 शारदा कायदा हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 249, इसवी सन 1935च्या भारत सरकार कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केली? मित्रांनो, 1935चा कायदा लक्षात ठेवा, फेडरल कोर्ट, संघीय न्यायव्यवस्था. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 1934च्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायद्यानुसार 1935ला त्याची स्थापना करण्यात आली होती आणि त्यावेळी 1935चा भारत सरकार कायदा लागू झाला होता, म्हणजे हे देखील आहे. आणि फेडरल रेल्वे, मित्रांनो 1935चा कायदा हा फेडरल तत्वावर आधारित होता, म्हणजे संघराज्य व्यवस्थेवर आधारित होता. म्हणजे या ठिकाणी फेडरल जिथं असेल ते बरोबरच असणार आहे, म्हणजे क देखील बरोबर आहे. तर मित्रांनो, उच्चायुक्त हे पद आहे ते 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड म्हणजेच 1919च्या भारत सरकार कायद्याद्वारे लागू करण्यात आलं होतं. म्हणजे या ठिकाणी ड नाहीये, म्हणजे आपलं उत्तर काय असेल, फक्त अ, ब आणि क. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. 1935च्या भारत सरकार कायद्याद्वारे federal court, reserve bank of India आणि फेडरल रेल्वे यांची स्थापना करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 250, 30 जून 1948 पर्यंत ब्रिटिश भारताला स्वातंत्र्य देईल अशी घोषणा कोणी केली? मित्रांनो, 30 जून 1948 पर्यंत भारताला स्वातंत्र्य दिलं जाईल अशी घोषणा केली होती क्लेमेंट ॲटली यांनी. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 251, भारतात पहिला कारखाना कायदा कधी पास झाला? मित्रांनो, या ठिकाणी पहा, पहिला कारखाना कायदा म्हणजेच पहिला फॅक्टरी ॲक्ट किती साली होता? 1881 साली. आणि त्यावेळी व्हॉइसरॉय कोण होता तर लॉर्ड रिपन होता. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, हा जो कायदा होता तो 1875च्या फॅक्टरी कमिशनवर आधारित होता. आणि या कायद्यान्वये काय करण्यात आलं तर 7 वर्षापेक्षा कमी मुलांना कामगार म्हणून ठेवता येणार नाही आणि 7 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांना जास्तीत जास्त 9 तास काम करता येईल अशी तरतूद करण्यात आली होती. आणि मित्रांनो, पहिला फॅक्टरी कायदा 1881 बालकामगारांच्या हक्कावर आधारित होता.
प्रश्न क्रमांक 252, भारतीय कारखाना अधिनियम 1881च्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. अ, मुलांसाठी कामाचे कमाल तास दिवसाचे 7 तासांपर्यंत कमी केले. मित्रांनो, हे चुकलेलं आहे. मुलांसाठी कामाचे कमाल तास हे 1881च्या भारतीय कारखाना अधिनियम म्हणजे फॅक्टरी ॲक्टनुसार 9 तासापेक्षा अधिक असणार नाही अशी तरतूद होती. आता विधान म्हणजे विधान अ चुकलेलं आहे. आता विधान ब पहा. हा कायदा 7 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना कामावर ठेवण्यास प्रतिबंधित करतो. मित्रांनो, हे बरोबर आहे. या कायद्यानुसार 7 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना कामावर ठेवण्यास बंदी असेल. त्याचबरोबर जी लहान मुलं आहेत 7 ते 12 वर्ष वयोगटातील त्यांना कामासाठी तास तर त्यांना किती तास काम करता येईल, तर जास्तीत जास्त 9 तास काम करता येईल. त्यापेक्षा जास्त वेळ त्यांना कामावर ठेवता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी योग्य विधाने म्हणजे बरोबर विधाने कोणते आहेत, तर फक्त विधान ब बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 फक्त ब हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 253, सरकारने पहिले फॅक्टरी कमिशन कोणाच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केले? मित्रांनो पहा, 1875ला पहिलं फॅक्टरी कमिशन आणि हे फॅक्टरी कमिशन होते ते अर्बुथनॉट यांच्या नेतृत्वाखाली किंवा यांच्या अध्यक्षतेखाली सुरू करण्यात आलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, दिनशॉ पेटिट, मोरारजी गोकुलदास आणि सोराबजी बंगाली हे या आयोगाचे सदस्य होते. अध्यक्ष होते अर्बुथनॉट आणि सदस्य होते दिनशॉ पेटिट, मोरारजी गोकुलदास आणि सोराबजी बंगाल. आणि मित्रांनो, या कमिशनच्या अहवालावर आधारित 1881चा पहिला फॅक्टरी कायदा संमत करण्यात आला किंवा लागू करण्यात आला. प्रश्न क्रमांक 254, कामगार परिस्थिती सुधारण्यासाठी भारतातील पहिला कारखाना कायदा टिंबटिंबच्या कार्यकाळात प्रस्तावित करण्यात आला होता. मित्रांनो, आपण आताच पाहिलं 1881 आणि 1881ला भारताचा गव्हर्नर जनरल म्हणजे व्हॉइसरॉय कोण होता, तर त्यावेळी व्हॉइसरॉय होता लॉर्ड रिपन. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 255, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे पहिला फॅक्टरी ॲक्ट, दुसरा फॅक्टरी ॲक्ट आणि तिसरा फॅक्टरी ॲक्ट. तर ब गटामध्ये महिला, मुले आणि पुरुष. म्हणजे या ठिकाणी काय विचारलेलं आहे की कोणता कायदा कोणत्या गोष्टीवर फोकस करून बनवण्यात आला होता. तर मित्रांनो पहिला फॅक्टरी ॲक्ट होता, तर मित्रांनो पहिला फॅक्टरी ॲक्ट होता तो मुलांवर फोकस करून बनवलेला होता. म्हणजे पर्याय क्रमांक 2, सॉरी म्हणजे 2. दुसरा फॅक्टरी ॲक्ट आहे तो महिलांवर फोकस करून बनवलेला होता आणि तिसरा होता तो पुरुषांना फोकस करून बनवण्यात आला होता. वर्ष पहा, पहिला फॅक्टरी ॲक्ट 1881, दुसरा फॅक्टरी ॲक्ट 1891 आणि तिसरा फॅक्टरी ॲक्ट 1911. याप्रमाणे फॅक्टरी ॲक्ट बनवण्यात आले आणि 1881चा पहिला मुलांवर फोकस करत होता, 1891चा दुसरा महिलांवर फोकस करत होता, तर 1911चा तिसरा पुरुषांवर फोकस करत होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, 2 1 3, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 256, 1881च्या फॅक्टरी ॲक्टबद्दल पुढील विधाने वाचून योग्य उत्तर निवडा.
विधान अ पहा, 7 वर्षाखालील मुलांना कारखान्यामध्ये कामास घेता येणार नाही. मित्रांनो, हे बरोबर आहे. विधान ब पहा, 7 ते 12 वर्षांच्या कामगारांचे कामाचे कमाल तास 9. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. 9 तासापेक्षा अधिक काम या मुलांना लावता येणार नाही. आणि क, 7 ते 12 वर्षांच्या कामगारांना महिन्यातून 4 दिवस सुट्टी. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. या मुलांना महिन्यातून 4 दिवस सुट्टी होती. त्याचबरोबर दिवसातून म्हणजे संपूर्ण 9 तासामध्ये त्यांना 1 तास विश्रांती देखील दिली जात होती, असा कायदा केला होता. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे तर मुलांचं वय, कामाचे तास आणि दिवसातून आणि महिन्यातून दिली जाणारी सुट्टी. दिवसामध्ये कमीत कमी 1 तास आणि महिन्यामध्ये कमीत कमी 4 दिवस सुट्टी देण्यात यावी. प्रश्न क्रमांक 257, कोणत्या फॅक्टरी कायद्याने बालकामगारांचे कामाचे तास 9 वरून 7 तास करण्यात आले? मित्रांनो, आता 1881चा फॅक्टरी ॲक्ट कामाचे तास किती होते? 9. आणि 1891चा फॅक्टरी ॲक्ट यावेळी मुलांचे कामाचे तास हे 9 वरून 7 तास करण्यात आले. म्हणजे हे पर्याय क्रमांक 2 फॅक्टरी ॲक्ट 1891 हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, 1891चा कायदा होता तो महिलांवर आधारित होता, महिला कामगारांवर फोकस करणारा होता. तर मित्रांनो, या कायद्यान्वये काय करण्यात आलं होतं तर महिलांना 11 तासापेक्षा जास्त काम लावता येणार नाही. त्याचबरोबर ती संपूर्ण दिवसामध्ये त्यांना 1.5 तास विश्रांती घेता येईल. प्रश्न क्रमांक 258, पुढील विधाने वाचा आणि चुकीचे विधान निवडा. मित्रांनो, चुकीचे विधान निवडायचे आहे 1891च्या फॅक्टरी ॲक्टनुसार. मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा पहा, 1891चा फॅक्टरी ॲक्ट. एक, महिलांचे कामाचे तास 11 पर्यंत कमी केले. मित्रांनो, बरोबर आहे. महिलांचे कामाचे तास किती केले? 11. 7 वर्षांपेक्षा कमी वयाच्या कामगारांना कामावर घेण्यास मनाई. मित्रांनो, या ठिकाणी पहा, 1891चा कायदा, तर 1881ला 7 वर्ष होतं, तर 1891ला 9 वर्ष करण्यात आलं होतं. म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. तिसरं पहा, बालकामगारांचे कामाचे तास 9 वरून 7 इतके केले. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. आणि चौथं पहा, महिला कामगारांना पूर्ण दिवसात 1.5 तास विश्रांती घेता येईल. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे विधान चुकीचं आहे. या ठिकाणी 9 वर्षांपेक्षा कमी वयाच्या कामगारांना कामावर घेण्यास मनाई करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 259, 1911च्या फॅक्टरी कायद्याने कामगारांचे कामाचे कमाल तास टिंबटिंब इतके असतील असे ठरवण्यात आले. आता मित्रांनो, कामगारांचे म्हणजे पुरुष कामगार त्याच्यामध्ये आले. तर 1911ला जो कायदा झाला होता तो पुरुषांवर फोकस करणारा होता आणि या कायद्यानुसार पुरुषांचे कामाचे कमाल तास हे 12 तास इतके ठरवण्यात आले. त्यांना 12 तासापेक्षा जास्त काम देता येणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 12 तास हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांना दर 6 तासांनी अर्ध्या तासाचा प्रश्न क्रमांक 260, चुकीची जोडी ओळखा. मित्रांनो, चुकीची जोडी ओळखायची आहे. अ पहा, 1911चा फॅक्टरी कायदा, कामगारांना दर 6 तासांनी अर्धा तास विश्रांती. मित्रांनो, दर 6 तासांनी अर्धा तास विश्रांती हे बरोबर आहे का? हो, हे बरोबर आहे. ब पहा, 1881चा फॅक्टरी कायदा, बालकामगारांना दिवसातून अर्धा तास विश्रांती. मित्रांनो, 1881चा जो कायदा होता त्यामध्ये बालकामगारांना दिवसातून 1 तास विश्रांती, म्हणजे त्याच्या एकूण 9 तासामधून 1 तास त्याला विश्रांती दिली जाईल अशी तरतूद होती. म्हणजे ब जोडी ही चुकलेली आहे. आता क पहा, 1891चा फॅक्टरी ॲक्ट, महिलांना दिवसातून 1 तास विश्रांती. मित्रांनो, 1891च्या फॅक्टरी ॲक्टनुसार महिलांना दिवसातून एकूण 1.5 तास विश्रांती दिली जावी अशी तरतूद होती. म्हणजे विधान क देखील चुकलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी विधान ब आणि क चुकीचं आहे आणि विधान अ बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि क. मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण पाहिले प्रश्न क्रमांक 241 ते 260. तर मित्रांनो, हे प्रश्न होते ते फॅक्टरी ॲक्ट आणि इतर महत्त्वाच्या कायद्यांवर होते. हे सर्व प्रश्न MPSC गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा 2024, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 या परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आणि जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे आहेत तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर आपण जे व्हिडिओ अपलोड करतो आणि स्पर्धा परीक्षांसंबंधी जी माहिती देतो ते व्हिडिओ आणि ती माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.